नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गहू पिकातील गवतवर्गीय आणि गोलवर्गीय या दोन्ही प्रकारच्या तणावर कशा प्रकारे नियंत्रण करायचं, याच्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारचं तणनाशक घ्यायचं आहे, त्या तणनाशकाचा कशा प्रकारे वापर करायचा आहे, किती प्रमाणात करायचा आहे आणि याच्यावर नियंत्रण कसं करायचं याची सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल, चॅनलला लाईक केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरून बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर. तुम्ही बघू शकता, गहू पिकामध्ये आपल्याला दोन प्रकारचे तणनाशक तण आढळतात, जे की गवतवर्गीय आणि गोलवर्गीय. या दोन्ही प्रकारच्या तणावर आपल्याला नियंत्रण करायचं आहे. याच्यावर नियंत्रण करताना आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. गहू पिकाची पेरणी झाल्यापासून वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला याच्यावर तणनाशकाचा वापर करायचा आहे आणि या तणनाशकाचा वापर करताना आपल्याला याच्यावर लांब पानाच्या म्हणजे गो गवतवर्गीय तणाचं आपल्याला नियंत्रण करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुठलं तणनाशक घ्यायचं आहे तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला तणनाशक घेताना आपल्याला विल्फॉस या तणनाशकाचा वापर करायचा आहे. याचा वापर कसा करायचा आहे तर याचा आपल्याला वापर शेतकरी मित्रांनो प्रति एकर एकशे साठ ग्राम ह्या प्रमाणात करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला करताना याच्यामधील जे पुडी आहे याच्यामध्ये पुडी वीस ग्रामच्या आठ पुड्या आपल्याला सापडणार आहेत. तर ही एका पंपाला आपण एक पुडी टाकू शकता किंवा तुमचा जर कमी प्र पंप होत असतील तर तुम्ही सहा ग्लास याचं पाणी करून या पुड्याचं एकशे साठ ग्रामचं सहा ग्लास पाणी करून प्रति एकर साठ सहा पंप करून हे सहा एकशे साठ ग्राम तणनाशकाचा तुम्ही वापर करा. याच्यामुळे तुम्हाला गवतवर्गीय जे तुमच्या पिकामुळे गहू पिकामधील तण आहे या तणावर तुम्हाला शंभर टक्के चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळेल. तसेच आता सुद्धा आपल्याला गोलपानाचं तण तण नियंत्रण करायचं आहे. तर गोलपानाच्या तण नियंत्रणासाठी आपल्याला याच्यावर कुठलं तणनाशक घ्यायचं आहे तर याच्यासोबत आपल्याला गोलपानाच्या तणाचं नियंत्रण करण्यासाठी त्याच्यासोबतच आपल्याला एस एम एस या तणनाशकाचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये वापर कसा करायचा आहे तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला आठ ग्रामचं तणनाशक सापडणार आहे. या आठ ग्रामचं आपल्याला याच्यामधील जे आठ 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 ग्रामची तणनाशकाची जी पुडी आहे त्या पुडीचं आपल्याला सात ग्लास पाणी करायचं आहे आणि ज्यासोबत जे स्टिकर आहे त्याचा एक ग्लास, असं दोन्ही मिळून आठ ग्लास पाणी करायचं आहे. आणि या दोन्हीचं आठ पंप आठ ग्लास पंप हे प्रति एकरमध्ये आपल्याला वापरायचं आहे आणि एका पंपाला एक ग्लास टाकून याचे आठ पंप प्रति एकरमध्ये वापरायचे आहेत. अशा प्रकारे आपण या दोन्हीचं जर वापर केला, या एका पंपाला एक पुडी गवतवर्गीयसाठी विल्फॉसची वापरली आणि एका पंपाला एक ग्लास या एस एम एसचा जर वापरला तर नक्कीच आपण गव्हामधील जे काही गवतवर्गीय आणि गोलवर्गीय पानाचं तणाश तणकट आहे या दोन्ही प्रकारच्या तणावर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. सोबतच आता गहू पिकामध्ये जर पिवळेपणा असेल, गहू पिकाच्या चांगल्या प्रकारे वाढ आणि फुटवे काढण्यासाठी तुम्ही ग्रोन्यूट्रिका झिंक याचा वापर तुम्ही प्रतिपंप पंचवीस ग्राम करू शकता. याच्यामुळं काय होईल, तुमच्या गहू पिकावर कुठलाही ट्रेस येणार नाही, गहू पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि जास्तीत जास्त तुम्हाला गहू पिकामध्ये फुटवे निघले होतील निघतील आणि याच्यामुळे तुमच्या गहू पिकामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादनात वाढ झालेली दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल, चॅनलला लाईक केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरून बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. धन्यवाद.